मी एवढंच सांगू इच्छिते की मा- हा विजय माझ्या एकटीचा नाहीये, हा विजय माझ्या रोह्यातील जनता जनार्दनाचा आहे. त्यांनी आम्हाला चांगला कौल दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे रोहेकर जनता ही नेहमीच राहिलेली आहे. तटकरे साहेबांनी गेल्या चाळीस वर्ष जे काम केलेलं आहे आणि नगरपालिका अबाधित ठेवली आहे, त्यांचा हा विजय आहे. रोहेकरांनी पुन्हा एकदा आम्हाला कौल दिलेला आहे. आदित्यताई असतील, अनिकेत भाई असतील, यांनी ह्यांच्या पाठबळाशिवाय आणि मार्गदर्शनाशिवाय हे अजिबातच पॉसिबल नव्हतं. त्यामुळे त्यांचे देखील मी आभार मानते. आणि हे माझं स ही जी माझी निवडणुकीची जी विजय आहे तो मी माझे वडील समीर जनार्दन शेडगे यांना समर्पित करते. खूप मोठ्या दिक-, मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून आलोय आणि ह्याचं सगळं श्रेय आहे त्यांना जातं, कारण का सत्ता असो नसो समर्पित होऊन त्यांनी रोहेकरांसाठी काम केलेलं आहे आणि तसंच काम मी पुढे चालू ठेवीन अशी गवाही मी या निमित्ताने तुमच्या, तुम-, तुमच्या निमित्ताने माझ्या रोहेकर जनतेला देऊ इच्छिते.
फेरी क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक नऊ, जागा नगराध्यक्ष मतमोजणी मिळालेल्या मताचा तपशील खालीलप्रमाणे आहे.
आणि ज्यांनी मला मतदान केलं नाही त्यांना देखील मी आवाहन करते की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल अशा परीचं काम मी येत्या काळात नक्की करून दाखवीन.
तर शिल्पा अशोक धोत्रे सहाशे अठ्ठावीस, शेडगे वनश्री समीर सहाशे एकाहत्तर, वरीलपैकी एकाला नोटा बावीस.
आणि एवढंच बोलून मी थांबते. आणि रोहेकर जनतेचे आणि माझ्या जनता जनार्दनाचे पुन्हा एकदा आभार मानते.
प्रभाग क्रमांक नऊ अ,
त्यांनी एका नवख्या मुलीला नगराध्यक्ष पदासाठी पात्र ठरवलं आणि मला निवडून दिलं.
जाधव सुप्रियानंद सहाशे एकोणचाळीस, पवार अश्विनी राकेश सहाशे पंधरा, वरीलपैकी एकाला नोटा सदुसष्ट.
ह्या न-, आमच्या नवीन विचारांचा, नवीन पिढीचा विजय आहे. आणि तरुण जे मेहनत करतायत, मोठी स्वप्न बघतायत, त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी मेहनत करतायत आणि ते स्वप्न साकारण्यात आणतायत, या सगळ्या तरुणाईचा विजय आहे एवढंच मी समजते.
प्रभाग क्रमांक नऊ ब, चापेकर रोशन विष्णू आठशे पंधरा, सपकाळ समीर रवींद्र चारशे शहाण्णव, वरीलपैकी एकालाही नोटा.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांचा देखील मी इथे आभार मानू इच्छिते.
एकूण पडलेला वैध मतांची संख्या तेराशे एकवीस.
आणि आत-, आज मला माझे पप्पा आजोबा, माझे आजोबा जनार्दन मारुती शेडगे आणि माझे नाना प्रदीप बलिया, माझे पणजोबा माणिकराव तेलंगे आणि माझ्या पणजी लक्ष्मीबाई मारुती शेडगे यांचं देखील मी स्मरण करू इच्छिते.
फेरी क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक दहा, जागे जागेचा दक्षिण नगराध्यक्ष मिळालेल्या उमेदवार मिळालेल्या मतांची संख्या सौ शिल्पा अशोक धोत्रे तीनशे पंच्याहत्तर, शेडगे वरिष्ठ वनश्री समीर एक हजार चौदा, वरीलपैकी एक हजार सदतीस.
आणि पुन्हा एकदा माझ्या जनता जनार्दनाचे आभार मानू इच्छिते आणि पूर्ण प्रशासनाचे आभार मानू इच्छिते की इलेक्शन पूर्ण स्मूथरित्या इथे पार पाडलं.
प्रभाग क्रमांक दहाची अ जागा गुरव नेहा ओंकार पाचशे.